नमस्कार, मी आशुतोष. आज मी आलोय तालपुरा या ठिकाणी. इंटरेस्टिंगली ही एक बुद्धिस्ट साईट आहे. वर काही स्तूप आहेत, दोन स्तूप त्या ठिकाणी आहेत. पण तुम्ही या ठिकाणी बघितलं तर एक रॉक शेल्टर इथं बघायला मिळते आणि रॉक शेल्टरचं इथपासून आपण सुरू करूया. वर बघितलं तर वरही भरपूर चित्र जे आहेत त्या ठिकाणी आहेत आणि इथून हे सुरू होतं. इकडच्या बाजूला जर आलो तर ह्या ठिकाणी ही अगदी अं, वेगवेगळ्या काळातली ह्या एकंदरीत केवमध्ये चित्र आहेत आणि इथं फार कमी लोक येतात असं एकंदरीत दिसत होतं, म्हणून मी याचा व्हिडिओ करावा असं एक ठरवलं. आपण आता पुढचे चित्र बघूया. पुढे इथं बघा, इथं काही घोड्यांचे चित्र आहेत, इथं भाला आहे आणि अगदी अलंकृत भाला आपल्याला दिसतोय. इथेही काही योद्ध्यांचे चित्र आहेत ज्यांच्या हातामध्ये ढाली सदृश काहीतरी आहे, कदाचित ती ढालच असावी. आणखी भरपूर चित्र या ठिकाणी फार ओव्हरलॅप झालेले आहेत, म्हणजे कोणकोणत्या काळातले आहेत हे आता डिफाईन करणं सुद्धा कठीण वाटतंय. हे वर बघा, हे एक छान चित्र आहे. इथं एक योद्धा दाखवलाय ज्याच्या हातामध्ये अं, दोन बाण आहेत, कमरेला तलवार आहे आणि एका बाजूला हातामध्ये त्याच्या ढाल आहे. आणखी पुढे जर आपण बघितलं तर इथं घोड्यावरती माणूस आहे, इथंही घोड्यांवरती काही अ, योद्धे आहेत. आणि सगळ्यात फेमस चित्र जे आहे ते ह्या केव रॉक आर्ट मधलं, या रॉक पेंटिंग मधलं, ते हे तुम्ही बघा. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट मला यातला हा वाटला की या ठिकाणी पांढरा, पिवळा, लाल आणि काळा असे चारही रंगांचा उपयोग झालेला आहे, वापर झालेला आहे. हे फार सुंदर पेंटिंग आहे ज्या ठिकाणी एक राजा असावा हा की जो घोड्यावरती आहे, त्याच्या एका हातात तलवार आहे, दुसऱ्या हातात भाला आहे आणि त्याच्या पुढे आणि मागे त्याचं सैन्य जे आहे ते आपल्याला इथे जाताना दिसतंय. इथं अनेक प्राण्यांची सुद्धा चित्र आहेत, अनेक युद्ध प्रसंग सुद्धा आहेत काही. आता ह्या ठिकाणी आणखी एक प्राणी दाखवलेला आहे. त्यासोबत इथं इथं पाहिलं तर इथं काही भाला फेकणाऱ्या योद्ध्यांचे चित्र आहेत. पुढे आणखीही हे बघा, वर काही प्राण्यांचे चित्र आहेत. इकडेही काही, इथं तुम्ही बघितलं तर या ठिकाणी हरणींचे चित्र तुम्हाला दिसत आहेत. इकडेही काही आहेत. वर आणखी या ठिकाणी हरणींचे चित्र दिसत आहेत की जिथं एक माणूस जो आहे तो त्या हरणींची शिकार करतोय, असं एकंदरीत ते चित्रण आहे. आणि इथं पांढऱ्या आणि काळ्या रंगाचा वापर करून, की जे फार कमी बघायला मिळतं, इथं आपल्याला काही योद्धे जे आहेत ते दाखवलेले आहेत. अशा पद्धतीची ही लेणी आहे. तर हे इथं सगळ्या पूर्ण केवमध्ये हे चित्र भरभरून इथं काढलेले आहेत. इथं वेगवेगळ्या काळातले चित्र असावे, ते ओव्हरलॅप झालेले आहेत. अश्मयुगीन काळापासून हे सगळे असले पाहिजे. तुम्हाला नक्की हे आवडले असतील अशी मी आशा करतो. आणि हे फार दुर्मिळ होतं म्हणून मी हा व्हिडिओ बनवावा असं ठरवलं होतं. धन्यवाद.